Hello viewers, welcome to my channel. हे माझं मॉर्निंग रुटीन आहे. आता ऋग्वेदचे मॉर्निंग स्कूल सुरू झाले आहे. मग साडेपाच वाजता उठल्यावर मी सगळ्यात आधी माझं मॉर्निंग ड्रिंक करायला तयार करायला घेते. आणि आज त्याला पराठे हवे होते टिफिनमध्ये. मग मी उकडून ठेवले होते रात्री बटाटे, ते मॅश करून घेतले. त्याच्यात मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर ॲड केली, हळद आणि लाल तिखट घातलं आहे, मीठ घातलं आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घालू शकता. हे सगळं बॅटर एकत्र करायचं. छान एकत्र झालं की आपण कणिक इथं मी सोबत चहा करायला ठेवते. ॲक्च्युली ऋग्वेदला लहान मुलांना चहा देऊ नये म्हणतात, पण ऋग्वेदला दुधानं सकाळी जर असं उलटी आल्यासारखं होतं आहे, वॉमिटिंग होतं आहे, सो मी थोडंसं चहा देते त्याला, थोडीशी चहा पावडर घालून, साखर घालून दुधात. आणि हे माझं मॉर्निंग ड्रिंक तयार झालं आहे. आणि ते मी काढून घेते ग्लासमध्ये. आलं आणि मेथीदाणे घालून मी ते घेते. आणि आपण तवा ठेवला एक साईडला गरम व्हायला, आणि पलीकडे चहा देखील होतो आहे. कणिक घेतली आपण, आता कणकेची पारी करून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि आपण करून ठेवलेलं बॅटर त्याच्यात घालायचं आहे. आणि छान त्याचं आपण चपाती जशी रा लाटतो आहे ना तसा पराठा लाटून घ्यायचा आहे. खूप टेस्टी लागतो आहे कांदा टोमॅटोनं, आणि ऋग्वेदला खूप आवडतो तो टिफिनमध्ये. मी थोडंसं सॉस देते ह्याच्याबरोबर, तुम्ही चटणी किंवा दही जर जरी खात असतील तरी देऊ शकताय. आणि इकडे चहा हा रेडी झाला आहे. हा मी जास्त शिजवत देखील नाही, फक्त एकदम ब्लेंड झाला की मग बंद करून तसा देते त्याला बिस्किट. आणि सकाळी थोडंसं ते खाऊन जातो आहे तो. आणि हा पराठा आपण दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मी इथं चहा काढून घेते त्याला. आणि हा पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे दोन्ही बाजूने. आणि मग हा आपण व्यवस्थित कट करून टिफिनमध्ये भरायचा आहे. त्याला फोल्ड केलेला आवडत नाही, असा व्यवस्थित कट करून द्यावा लागतो. मग हे मी असं उलातण्यानं किंवा चाकून एक एकदा असं कट करून देते चार पार्ट पार्टमध्ये. आणि मग हे आपण टिफिनमध्ये घालून घेऊया. आणि मी सॉस देखील खूप कमी देते. ॲक्च्युली त्याला नुसताच खायला आवडतो आहे, पण सकाळी थोडंसं आपल्याला खायला अवघड होतं आहे म्हणून मी थोडासा सॉस देते त्याला. तुम्ही सॉस देऊ शकता, अदरवाईज बाकी कशाबरोबरही खाऊ शकता. ही टिफिन बॅग त्याची रेडी झाली आहे. बॉटल आणि टिफिन घालून नॅपकिन घालून द्यावं लागतं. एक्स्ट्राचा खाऊ मी मॉर्निंग स्कूलला देत नाही त्याला, कारण तेवढा वेळ देखील मिळत नाही सकाळी त्याला खायला. आणि हे थोडंसं चहा आणि बिस्किट. आता हा उठायचा अजून ऋग्वेद, आता मी त्याला उठवते. तोपर्यंत इकडे आपण पाणी सोडूया त्याला बाथरूममध्ये आंघोळीसाठी. मॉर्निंग असलं तरी मी त्याला व्यवस्थित आंघोळ वगैरे घालूनच पाठवते स्कूलला. काही काही मुलं बिन आंघोळ करता देखील जातात, पण ऋग्वेदला अष्टगंध लागल्याशिवाय तो स्कूलला जायला तयार होत नाही. त्यामुळे हा असा ब्रशिंग करत होता. आणि हे बघू शकताय, सकाळचे सात वाजताचं आहे. ॲक्च्युली सात वाजलेत घड्याळात, पण माझं घड्याळ दहा पंधरा मिनटं मी पुढं ठेवते, जेणेकरून लवकर आवरता येईल, कारण त्याची स्कूल बस असते, अदरवाईज त्याची स्कूल बस मिस होते. हे बघू शकताय, सात वाजून पंधरा मिनिटांनी बरोबर स्कूल बस येते आणि हा ऋग्वेद स्कूल बसमधून स्कूलला गेला.